खरं म्हणजे आज सकाळपासून आप्पासाहेब आणि मी Pachora मतदारसंघात आणि भडगाव तालुक्यात काही व्यापाऱ्यांच्या भेटी आणि रॅली वेगळ्या ठिकाणी करतो आहोत. तर या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे की आपलं सरकार असेल तर काय बदल होतो. मी गेले तिकीट डिक्लेअर झाल्यापासून महिनाभरापासून फिरते. मी गुलाबभाऊंच्या मतदारसंघात गेले, मंगेशदादांच्या मतदारसंघात गेले, आप्पासाहेबांच्या मतदारसंघात फिरते, इकडे राजमामांच्या मतदारसंघात फिरते, इकडे चिमणमामांच्या मतदारसंघात फिरते, अंबड तालुक्यात फिरते. आज सगळे महायुतीचे जे काही आपले सगळे आमदार आहेत त्या प्रत्येकाच्या मतदारसंघात इतकी कोट्यावधीची कामं चालू आहे, आजपर्यंत कधी झाले नाही आणि याच्या पुढे कधी होणार नाही. सरकार असतं तर काय बदल होतो याचं चित्र हे बघताना खरंच मनाला आनंद होतोय. आज एकेका गावामध्ये कोट्यावधीची कामं त्या माध्यमातून सुरू आहेत आणि ज्या पद्धतीने आपल्याला जनतेने निवडून दिलेलं असतं ते जनतेच्या कर्जातून उतराई होण्यासाठी प्रत्येक आमदार आपल्या मतदारसंघात काम करतोय, मेहनत घेतोय आणि त्या माध्यमातून काम करतोय. खरं म्हणजे ही देशाची निवडणूक आहे, देशाला निर्णायक भूमिकेत नेणारी निवडणूक आहे. मोदीजींनी केलेलं काम आपल्या डोळ्यासमोर आहे. आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आहेत, आपले उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो काही झालेला विकास आहे तो आपल्या डोळ्यासमोर आहे. पण मला असं वाटतं की या विकसित विकसनशील राष्ट्राकडे जर आपल्याला विकसित राष्ट्राकडे जायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचे हात आपल्याला बळकट करावे लागतील. आतापर्यंत मोदींनी केलेली जी काही कामं आहेत ती प्रत्येकाने या ठिकाणी आपल्याला सांगितली. मी आता परत ती कामं आपल्याला या ठिकाणी सांगणार नाही. पण तुमची एक बहीण तुमच्या पुढे उभी आहे, तुमची एक मुलगी तुमच्या पुढे उभी आहे, तुमची एक आई तुमच्या पुढे उभी आहे. आणि मला असं वाटतं स्वर्गीय उदयजी गेल्यापासून आज हा माझा सगळा परिवार माझ्या सोबत आहे आणि तुम्ही माझ्या सगळ्यांना सोबत आहात, हीच माझी सगळी ताकद आहे. आणि या ताकदीवर माझा पूर्णपणे विश्वास आहे की आपण या सगळ्या बहिणीशी, या आईशी आणि या मुलीशी पाठीशी नक्की राहाल. माझे नेते माझ्या पाठीशी आहेत आणि मला असं वाटतं की ही सीट आपल्या गिरीश भाऊंनी ज्या पद्धतीने या ठिकाणी ऐलान केलंय की पाच लाख मताधिक्याने आपण या ठिकाणी निवडून द्याल, मला असं वाटतं आप्पासाहेब आजची या ज्या ठिकाणी मेळावा या ठिकाणी आहे या ठिकाणी उपस्थित जी संख्या आहे यावर मला कुठेही शंका नाही की ही सीट मोठ्या मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येईल, यात कुठेही शंका नाही. तेरा तारखेला मतदान आहे, माझं निशाणी कमळ आहे. आपण सगळेजण तेरा तारखेला जास्तीत जास्त मताधिक्याने आपण निवडून द्याल यात मला कुठे विश्वास या ठिकाणी नक्की आहे. आपण तेरा तारखेला मतदान जाताना ऊन प्रचंड आहे पण सगळ्यांनी मतदान करा असं आव्हान मी या ठिकाणी करते. मतदान जर नाही झालं तर आपलं सीट निवडून अडचणी निर्माण होतील. तीन दिवस सलग सुट्टी आहे, सुट्टीला मला वाटतं सुट्टी असताना बरेच जण निघून जातात.
वेकेशनमध्ये, तर आपण वेकेशनला न जाता आपण सगळेजण मतदान करा असं आव्हानही करते. आणि दहा तारखेला अक्षय तृतीया आहे, पण आपल्याकडे अक्षय तृतीयेला महिला माहेरी जातात. आपल्या सुनांना यावर्षी माहेरी काही पाठवू नका, कारण एक महिला उभी आहे. जळगाव जिल्हा परिषदची पहिली महिला अध्यक्ष होण्याचा सन्मान तुमच्या आणि नेत्यांमुळे मला मिळाला आणि जळगाव लोकसभेची पहिली खासदार होण्याचा जो काही सन्मान आहे तो तुमच्यामुळे, नेत्यामुळे मला मिळणार आहे. पण आमच्या महिला भगिनीचं जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकडे आपण सगळेजण लक्ष द्याल आणि जास्तीत जास्त मताधिक्याने आपण कमळापुढे मतदान कराल असं आव्हान या ठिकाणी मी करते. तुम्ही सगळे माझ्या पाठीशी आहात, त्यामुळे मला विश्वास या ठिकाणी आहे आणि तुमचा हा विश्वास घेऊन या ठिकाणी जाते. याच्यापुढे तुमची आणि माझी भेट होईल फार शक्यता कमी आहे. सात दिवसांनी आपलं मतदान आहे, अजून बाकीच्या तालुक्यांमध्ये आपल्याला सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि मला सुद्धा माझे नाक, कान, डोळे आपण आहात. उरलेल्या मतदारसंघामध्ये आपण सगळेजण सात दिवस नक्की मेहनत घ्याल, प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचाल आणि प्रत्येका मतदारपर्यंत पोहोचून ते मतदान कसं आपल्या पद्धतीने युतीच्या महायुतीच्या उमेदवाराला पारड्यात पाडता येईल याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा असं आव्हान आपल्या सगळ्यांना मी करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.